manchofernews, आवाज माणदेशाचा. म्हसवड शहरातील वैभव गणेश मंडळाने यंदा आपल्या गणेशोत्सवाची 60 वर्ष पूर्ण केली. या निमित्ताने काढण्यात आलेली गणेश विसर्जन मिरवणूक आगळ्या वेगळ्या उपक्रमांनी वैशिष्ट्यपूर्ण ठरली आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीचे आणि पारंपरिक कलेचे जिवंत देखावे ट्रॅक्टर आणि ट्रॉलीतून सादर करण्यात आले आहेत. यामध्ये पिंगळा, वासुदेव, जागरण गोंधळ, शाहीर, पोतराज, सनई चौघडे, लोकमान्य टिळक, ढोल पथक, झांज पथक, हलगी, गजीनृत्य अशा प्रकारच्या संस्कृतीचे आणि पारंपरिक कलेचे देखावे उपस्थितांनी दाद देत अनुभवले. गणेश मूर्तींची मिरवणूक बैलगाडीतून काढण्यात आली होती. आबालवृद्ध, महिला आणि तरुण मंडळी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. म्हसवड शहरासह परिसरातील नागरिकांनी मिरवणूक पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, सहकार, कला, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांनीही वैभव गणेश मंडळाच्या गणेशाचे दर्शन घेतले. गणेशोत्सव काळात विविध सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. महाप्रसादाचे आयोजन करून सर्व नागरिकांना प्रसाद वाटप करण्यात आला. मंडळातील सर्व कार्यकर्ते, महिला आणि लहान मुले मुली यांनी एकाच रंगाच्या ड्रेस कोडमध्ये सहभाग नोंदवला. भव्य दिव्य अशी ही मिरवणूक तब्बल 6 तास चालली. शांततेत आणि शासकीय नियमांचे पालन करून ही मिरवणूक पार पडली. ही मिरवणूक वैभव गणेश मंदिर सनगर गल्ली येथून सुरू होऊन दत्त चौक, जुनी नगर परिषद इमारत, महात्मा फुले चौक, ST stand, Chandni Chowk, Siddhanath high school, Raje Umaji Naik Chowk, Basaveshwar Chowk, Shivaji Chowk, Mahavir Chowk, Rajwada, Siddhanath मंदिर मार्गे अखेर माणगंगा नदीत विसर्जन करण्यात आली. यावेळी वैभव गणेश मंडळाचा गेल्या 60 वर्षांचा लेखाजोखा नगर परिषदेचे माजी नगरसेवक आणि मंडळाचे आधारस्तंभ रणजित येवगे यांनी मांडला. तर विद्यमान अध्यक्ष सचिन गुजर म्हणाले, मोबाईलच्या युगात आजच्या तरुणाईला महाराष्ट्राची संस्कृती कळावी यासाठी यंदा मिरवणुकीत पारंपरिक कलेचे दर्शन घडवले. संस्कृतीचे जतन व्हावे हीच खरी गणेश भक्ती आहे. वैभव गणेश मंडळाच्या या विसर्जन मिरवणुकीत आगळेवेगळे उपक्रम हाती घेतले होते. त्यामुळे ही मिरवणूक म्हसवड शहराच्या इतिहासात नोंद झाली. या मिरवणुकीचे ठळक वैशिष्ट्ये: म्हसवडमध्ये पहिल्यांदाच वैभव गणेश मंडळाची एवढी मोठी भव्य मिरवणूक, महाराष्ट्राची संस्कृती जिवंत, पारंपरिक कलेचे देखावे पाहून नागरिक मंत्रमुग्ध. बैलगाडीतून गणेश मूर्तीची मिरवणूक, म्हसवडमध्ये अनोखा उपक्रम, ढोल ताशांचा गजर, गजीनृत्य आणि पारंपरिक कलेचा मेळावा, भव्य सोहळा, वैभव गणेश मंडळाचा 60वा वर्धापन सोहळा, 6 तास रंगली मिरवणूक. पिंगळा, वासुदेव, जागरण गोंधळ ते शाहीर एकाच मिरवणुकीत महाराष्ट्राच्या संस्कृती दर्शन मिरवणुकीत दणक्यात झांज, हलगी आणि ढोल पथक, नागरिकांची तुफान गर्दी, अख्खं म्हसवड शहर दुमदुमलं. 60व्या वर्षाच्या वैभव गणेश मंडळाचा ऐतिहासिक क्षण.
एकाच रंगाच्या ड्रेस कोडमध्ये कार्यकर्त्यांचा सहभाग, देखाव्याला लाभली शोभा. 6 तास चाललेली भव्य मिरवणूक शांततेत आणि नियम पाळून पारंपरिक पद्धतीने विसर्जन झाले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.